काय सांगाल एकंदरीत तुमची आज फसवणूक झाल्याप्रकरणी तुम्ही निगडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झाले असताना त्यानंतर तुम्ही साहेबांशीही भेट घेतलेली आहे, काय साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि तुमची काय मागणी असेल?
महामेट्रोच्या माध्यमातून RVNL कंपनीला ठेका देण्यात आलेला आहे आणि RVNL कंपनीच्या माध्यमातून आनंद स्काय इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला ठेका देण्यात आलेला आहे. RVNL आनंद स्काय कंपनीच्या माध्यमातून आमच्याकडं रिसर वर्क ऑर्डर आहे. आम्ही निगडी ते चिंचवड या भागामध्ये दोस्ती क्रेनच्या माध्यमातून आपण यांना क्रेन दिलेल्या होत्या. या क्रेनचं आपलं जवळपास 10,97,000 रुपयाचं बिल त्यांच्याकडे पेंडिंग आहे. जवळपास 3 महिने झाले हे आपल्याला पेमेंट देतो देतो म्हणतात आणि आपल्याला पेमेंट देत नाही. या संदर्भामध्ये मी निगडी पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठ PI आदरणीय माळी साहेब यांच्याकडे रिसर तक्रार अर्ज घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आल्यानंतर माळी साहेबांनी रिसर माझी तक्रार नोंदवून घेण्याकरता संबंधित PI साहेबांना सांगितलेलं आहे. आणि हे लोक मराठी उद्योजकांना कशा पद्धतीने फसवतात त्याचं डिटेल्स मी त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी माळी साहेबांनी आमच्या दोघांना या ठिकाणी समोर बोलून घेतलेलं आहे. समोर बोलून घेतल्यानंतर माळी साहेबांनी सांगितलं रिसर यांचं स्टेटमेंट घ्या आणि यांच्या स्टेटमेंटवरती जर काही तोडगा निघाला तर ठीक आहे, अन्यथा यांच्यावरती रिसर 420 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस आम्ही या ठिकाणी करायला माळी साहेबांनी मला आश्वासित केलेलं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून बाकी इतर सप्लायर लोकांना देखील विनंती करतो, कारण जवळपास करोडो रुपयाची रक्कम ह्या आनंद स्काय इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडं ठेकेदारांची अडकलेल्या आहेत. मी त्यांना देखील विनंती करतो, आपणही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर बघत असाल तर माझ्याशी संपर्क साधा. तुमचेही करोडो रुपये वाचवण्याचे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी ते काढून देण्याचे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करू. तसं आमचं या ठिकाणी पेमेंट अडकलेलं आहे, तसं तुमचंही अडकले, तुमचंही पेमेंट काढून देण्यासाठी आम्ही तुम्हाला योग्य ते चांगल्या प्रकारे सहकार्य करू. मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक माळी साहेबांना विनंती करतो की जी 10,97,000 रुपयाची जी रक्कम आहे दोस्ती क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी अडकलेली आहे, आमचे कामाचे पैसे या ठिकाणी अडकले आहे, ते काढून देण्यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ते सहकार्य आणि मदत करावी ही कळकळीची विनंती आणि आवाहन करतो.
Majha India news, Nigdi police station, Pimpri Chinchwad.